उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमध्ये रोमियो ज्युलिएट, हीर रांझा आणि सोनी महिवाल सारखी एक लव्ह स्टोरी समोर आली आहे. प्रेमी युगलला एकमेकांपासून तोडण्याचे कुटुंबियांनी भरपूर प्रयत्न केले, पण ते दोघांना वेगळे करू शकले नाहीत. मुलाला तुरुंगात सुद्धा टाकलं, पण तो तुरुंगातून जामिनीवर बाहेर आल्यानंतर असं काय घडलं की दोन्ही घर दुःखात बुडाली आहेत. ही घटना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. तर आपण याबद्दल माहिती जाणून घेऊया. जेलमधून जामिनीवर बाहेर पडताच विनयच्या मनात एकच विचार होता, नीलमला शेवटचं भेटायचं. गावात परत येताच त्याने तिला संदेश पाठवला, जंगलात उसाच्या शेताजवळ ये, आपलं नातं आज एकदाच पूर्ण करूया. नीलम ही मनोमन तयार झाली. तिच्या घरच्यांनी कितीही प्रयत्न केले तरीही ती त्याला विसरू शकली नव्हती. संध्याकाळ होताच उसाच्या शेतात ते दोघे भेटले. थरथरणारे हात, अश्रूने डबडबलेले डोळे आणि मनात प्रचंड वेदना. विनय म्हणाला, आपलं प्रेम जगाने स्वीकारलं नाही, पण आपण एकत्र राहू शकलो नसलो तरीही एकत्र मरण्याचा हक्क आपल्याला आहे. नीलमने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात दुःख आणि प्रेमाचा मिलाप दिसत होता. विनयने विषाची बाटली काढली. हेच आपल्या प्रेमाचं अंतिम सत्य आहे. दोघांनी एकमेकाचा हात धरला, एकमेकाच्या डोळ्यात शेवटचं प्रेमाचं दर्शन घेतलं आणि विष प्राशन केलं. काही क्षणातच त्यांचे देह निष्प्राण झाले, पण त्यांच्या आत्म्याने एकमेकाचा सहवास कधीच सोडला नाही. सकाळी गावकऱ्यांना उसाच्या शेतात दोन प्रेमींची प्रेत मिळाली. त्यांच्या जवळच विषाची बाटली पडलेली होती. त्यांची प्रेम कहाणी अपूर्ण राहिली, पण त्यांचं प्रेम हे अमर राहिलं.